भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आणि वीर सैनिक बहुउद्देशीय संस्थेचा प्रथम वर्धापन दिन यांच्या संयुक्त औचित्याने नवनागापूर येथील शहीद स्मारक येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. न्यू अर्पण रक्त संकलन केंद्र यांच्या सहकार्याने पार पडलेल्या या शिबिरात माजी सैनिक आणि परिसरातील तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. वीर सैनिक बहुउद्देशीय संस्था ही वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवत असते. मात्र आपल्या वर्धापन दिनाचं निमित्त साधून समाजासाठी रक्ताची गरज ओळखून जवानांनी या शिबिराचं आयोजन केलं. सीमेवर रक्षण करणारे हात आता समाजसेवेसाठी पुढे सरसावलेत, अशी भावना यावेळी उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली.
आपल्या संस्थेला एक वर्ष पूर्ण झाले. पहिला वर्धापन दिने दिनानिमित्त मी तुम्हाला व्यक्तिशः माझ्या वतीने, आमच्या नवनागापूर गावाच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला असं खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी तुम्ही जे स्मारकाचं काम चालू केलेलं आहे ते अतिशय म्हणजे असं अनोखं काम आहे. मी म्हणतो माणूस येईल जाईल, स भूतलावर सगळ्या गोष्टी येतील जातील, पण हे स्मारक अजरामर राहील असं मला वाटतं. हे स्मारक चांगलं होण्यासाठी ग्रामपंचायतची मदत असेल किंवा आमच्या सर्वांची मदत असेल, ही तुम्हाला मी वेळोवेळी करी अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दलही तुमचे धन्यवाद व्यक्त करतो.
आता तसं फौजी लोकांबद्दल माझं पहिल्यापासून विशेष आवड आहे. मी वैयक्तिक दोन तीन भरत्या केलेल्या आहेत. तुमच्या आता शरीरयष्टी तुम्हाला वाटत असेल हिने नसन केल्या, पण त्यावेळेस माझी शरीरयष्टी नक्कीच बारीक होती. आणि तुम्ही जे हा संकल्प केलाय, हा संकल्प माझ्या मते या तालुक्यातील पहिला संकल्प आहे साहेब. एवढं मोठं तुम्ही सैनिक भवन या ठिकाणी उपस्थित उभं करत आहात, जी फुला फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी नक्कीच तुम्हाला मदत करत राहू. पाच लाख रुपये आपल्या नगर पारनेर मतदारसंघाच्या लाडके आमदार दाते सर यांनी दिलेत. डॉक्टरनी आता दहा लाख रुपये दिलेत. पंधरा लाख रुपयात जवळपास भरपूर सारं काम होईल. त्याच्यात काय होणार नाही, अजूनही काम होईल. आम्ही नक्कीच डॉक्टर सुजयदादा असतील किंवा दाते सर असतील यांना पाठपुरावा करून जेवढी मदत होईल तेवढी नक्कीच मदत तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. आणि परत एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो.
जे काही मदत समजा आहे दाते सरांनी तर आपल्याला दिलेलं आहे. आत्ता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दहा लाख रुपये आपल्याला मिळालेले आहे. याच्या पलीकडेही जाऊन आपल्याला एम I D सीचं जे कारखान्याच्या मा सी एस आरच्या माध्यमातून असतील, कारखानदार असतील, आम्ही संघटना असेल तर आम्ही संघटनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक उद्योजकाला जाऊन भेटू आणि जास्तीत जास्त नवनागापूरमध्ये चांगल्यात चांगलं स्मारक आणि नुसत्या अवघ्या महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये त्याचं नाव लौकिक होईल अशा पद्धतीचं स्मारक या ठिकाणी उभा राहील.
याची म्हणजे आशा नाही, शंभर टक्के मला खात्री आहे. कारण फौजीने एकदा ठरवलं तर मग ठरवलं, फौजीने ठरवलं की मग ते ते स्वतःची पण ऐकत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि तुम्ही सगळेजण ऊर्जावान आहात, सगळे पाळणारे आहेत, धावणारे आहेत आणि तुमची दिशा एकदम योग्य दिशेने चालू आहात. लवकरात पुढच्या वर्षी या दिवशी पुढच्या वर्धापन दिनाला आपलं हे भव्य दिव्य असं स्मारक, त्याला चांगलं असं वॉल कंपाऊंड, त्याच्यामध्ये असलेलं सर्व सुशोभीकरण हे पूर्णत्वाला नेण्यासाठी आमच्या वतीनं जी काही मदत लागेल तर सर्वतोपरी मदत आम्ही या ठिकाणी आपल्याला केल्याशिवाय राहणार नाही. ही
जसं बोलले की तुम्ही सीमेवरती एक मोलाचं योगदान देऊन इथं आलेला आहात. तुम्ही जरी इथे असाल तर तुमचे प्रतिनिधी अजूनही जे कोणी सैनिक आहेत ते तिथं अहोरात्र काम करतात, म्हणून आपण सर्व इथं सुखाने जगतोय. तर तुम्ही एक आयुष्याचा उमेदीचा काळ की जो अतिशय मोलाचा काळ असतो तो देशासाठी खर्च केलेला आहे आणि त्यानंतर रिटायर होऊन तुम्ही इथं आलात आणि तरीही देशाप्रती तुमची जी तळमळ आहे ती तशीच आहे, तो त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जेवढेही आपले माजी सैनिक आहेत त्यांच्या कुठल्याही अडीअडचणी असल्या, आता प्रशासन प्राधान्य जर घेतं, पण आम्हीसुद्धा पोलीस स्टेशनला कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टी जरी असल्या तरी त्या प्राधान्यानं आम्ही त्यांना सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो. इथे लवकरच आपल्या वतीने स्मारक उभं राहणार आहेत. सरपंच आहेत, बंडूनाना आहेत, साग सागर सेठ आहेत, सगळेच आहेत. तुम्ही जसं बोलले की एम I D सीतून सी एस आर फंडमधून पण यांना मदत होऊ शकते, बाकीचे आपल्या बाकीच्यांनी पण आपल्याला मदत केलेली, ग्रामपंचायतीनं मदत केलेली आहे. सर्वांनी एकत्र येऊन एकनिष्ठेने जर काम केलं तर निश्चितच एक तुम्हाला भव्य दिवस स्मारक इथं उभं करता येईल आणि एक चांगला पायंडा तुम्हाला त्याच्यात पाडता येईल. त्या सर्व कामासाठी मी M I D C police station वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर तुम्ही सक्रिय राहून हे जे काम हाती घेतलं त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. आणि यापुढील काळामध्ये जास्तीत जास्त आता वर्षभर चा चांगली मेहनत जर घेतली तर सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत आपण जाऊ आणि त्यासाठी ग्रामपंचायतचं पण सहकार्य तुम्हाला पाहिजे त्या प्रमा प्रमाणात देऊ. म्हणून आपल्या या परिसरामध्ये नवनागापूर गावामध्ये वीर स्मारक होणं ही एक बऱ्याच दिवसाची भावना सर्वांची या ठिकाणी होती की आपण सीमेवर लढताना बरेच सैनिकांना वीरमरण येत त्याची दखल या निमित्ताने घेतली जावी आणि सैनिकांविषयी एक आदर या ठिकाणी निर्माण व्हावा, लोकांमध्ये त्याची जागृती असावी, असा एक उद्देश या प्रतिष्ठानचा आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो. रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, रक्तदान जीवनदान. आता काही लोकांना रक्त द्यायचं म्हणलं भीती वाटते, पण हा जो गैरसमज आहे, आता आपण रक्त घेताना किती घेतो? दोनशे एम एल घेतो आणि ती किती वेळा तयार होतं? चोवीस तासामध्ये. म्हणून यामध्ये कुठलीही भीती न बाळगता रक्तदान हे केलं पाहिजे. आपण रक्तदान केल्यामुळे एखाद्याला जीवनदान मिळणार आहे, म्हणून हाही एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला गेला, त्याबद्दलही तुम्हाला तुम तुमचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त संघटनेने अं, रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. अं, खूप सुंदर प्रतिसाद भेटला. अं, सर्वांनी रक्तदान केलं, नागरिकांनी केलं, माजी सैनिकांनी केलं. अं, माझी तमाम जनतेला एक विनंती आहे, अं, आम्ही अं, संघटनेने जो प- आमचं ध्येय आहे सैनिक स्मारक उभारण्याचं, तर सर्व सै- सैनिकांनी स्वखर्चातून अं, सैनिक स्म- स्मारकाला अं, प्रारंभ केला आहे. आम्ही सैनिक स्मारक अं, बनवले, आतापर्यंत चबुतऱ्यापर्यंत काम आणलेलं आहे. तर माझी तमाम जनतेला, नवनागापूर ग्रामस्थांना विनंती आहे, तुम्हीही थोडासा सहभाग नोंदवा. धन्यवाद.
शुक्रवार तेवीस जानेवारी रोजी सकाळी सुरू झालेल्या या शिबिराला युवकांनी गर्दी केली होती. नेताजींच्या विचारांनी प्रेरित होऊन अनेक तरुणांनी प्रथमच रक्तदान केलं. यावेळी पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, गावचे सरपंच बबनराव डोंगरे, वडगाव गुप्ता गावचे उपसरपंच विजयराव शेवाळे, नवनागापूर ग्रामपंचायतचे माजी सरपंच दत्ता पाटील, सप्रे उद्योजक अशोक शेळके, ग्रामपंचायत सदस्य बंडूनाना सप्रे, रामभाऊ घाटगे, सागर सप्रे यांसह अनेकांनी मनोगत व्यक्त केले. संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब तेलोरे, सचिव रावसाहेब गोरे यांनी संघटनेच्या चाललेल्या कामाचा आढावा मांडला. तसेच शहीद स्मारकासाठी सढळ हातांनी मदत करण्याचं आवाहन देखील संघटनेने केलं. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी, माजी सैनिक आणि परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.